Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे काही वेकन्सीज आलेल्या आहेत त्यामध्ये जे एन एम ची देखील वेकन्सी आहे आणि यामध्ये पहा, तुमची जी फॉर्म फिलिंगची प्रोसेस आहे ती एकोणीस मे पर्यंत पर्यंतच होती. सो आता ती फॉर्म फिलिंगची प्रोसेस पण यासाठी कंप्लीट झालेली आहे. सो तुमची एक्झाम जी एक्झाम जी होणार आहे ती अंदाजे एक दोन ते अडीच ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये होऊ शकते. सो त्या रिगार्डिंग एक्झाममध्ये तुम्ही वन सिक्स्टी पेक्षा मार्क्स वन सिक्स्टी पेक्षा जास्त मार्क्स कसे मिळवू शकताय या रिगार्डिंग जी काही आहे स्ट्रॅटेजी आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. सो त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका याच्यामध्ये जे काही A N M, J N M, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी म्हणजेच फार्मासिस्ट या रिगार्डिंग ज्या काही बॅचेस सुरू झालेले आहेत त्या त्या त्यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये. सो या बॅचमध्ये पहा, जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुमचा जो सिलेबस आहे अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि बघा, जर तुम्ही बॅच जॉईन केली तर अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुमच्या बॅचमध्ये जे काही आहे तो सिलेबस असणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज देखील तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि फक्त जी काही महानगरपालिकेमध्ये एएनएम जेएनएमच्या वेकन्सीज आहेत सो त्या रिगार्डिंग ही बॅच असणार नाहीये, तर त्याच्यामध्ये D M E R, R R B, AIIMS या सगळ्या एक्झाम्समध्ये ज्या काही एएनएम जेएनएमच्या वेकन्सीज आहेत त्या रिगार्डिंग देखील बॅचेस ज्या आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. सो बघा, जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि नवी मुंबई महानगरपालिका किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये सिलेक्शन होण्याचं तुमचं स्वप्न असेल तर डेफिनेटली बॅच बॅच जॉईन करून घ्या. तुमचे जे सिलेक्शनचे चान्सेस आहेत ते त्यामध्ये इन्क्रीज होतील. सो बघा, जे एन एम साठी एक्झाम तुमची बघा, नवी मुंबई महानगरपालिकेची जी काही वेकन्सी आलेली आहे यामध्ये सो जे एन एमच्या आहेत एकशे एकतीस पोस्ट ज्या आहेत त्या जे एन एमच्या असणार आहेत. सो त्या रिगार्डिंग तुम्ही कशा पद्धतीने स्टडी करू शकताय किंवा आतापर्यंत जर तुम्ही अजिबातच स्टडी केलेलं नाहीये तर आतापासून पुढे तुम्ही अभ्यास करून कशा पद्धतीने एक्झाम क्लिअर करू शकताय या रिगार्डिंग जी स्ट्रॅटेजी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो त्यामध्ये बघा, जे एन एम मध्ये तुम्हाला माहिती असेल की टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन असतात. सो टेक्निकल आणि हे हंड्रेड क्वेश्चन्स जे आहेत तुमच्या एक्झाम मध्ये विचारले जाणार आहेत टू हंड्रेड मार्क्ससाठी. सो बघा, टेक्निकल सेक्शन मध्ये जे आहेत ते सिक्स्टी क्वेश्चन आहेत ते विचारले जातात. सो सिक्स्टी क्वेश्चन आहेत ते वन ट्वेंटी मार्क्ससाठी असणार आहेत आणि जे नॉन टेक्निकल पोर्शन मध्ये जे काही फोर्टी क्वेश्चन आहेत ते एटी मार्क्ससाठी टोटल असणार आहेत. म्हणजे हंड्रेड क्वेश्चन मध्ये सिक्स्टी आणि फोर्टी असा तुमचा क्रायटेरिया आहे. सिक्स्टी क्वेश्चन टेक्निकल आणि फोर्टी क्वेश्चन नॉन टेक्निकल असे विचारले जात आहेत. सो हे नॉन टेक्निकलचे जे फोर्टी क्वेश्चन विचारले जात आहेत ते चार सेक्शन मध्ये विचारले जातात, मराठी, इंग्लिश, रिझनिंग आणि जीके. सो यामध्ये मराठीचे दहा क्वेश्चन, इंग्लिशचे दहा क्वेश्चन, रिझनिंग आणि जीके याचे प्रत्येकी दहा क्वेश्चन असे क्वेश्चन विचारले जातात. सो मराठीमध्ये पहा, तुम्हाला माहितीच आहे की मराठीमध्ये मराठी ग्रामरचा पोर्शन इन्क्लूड आहे, म्हणी आहेत, वाक्यप्रचार आहेत. सो हे सगळं आपण लहानपणापासून शिकलेलो आहोत, पण त्यामध्ये जर तुम्ही विसरले असाल तर ते मला वाटतं ते प्रिपरेशन करण्यासाठी पहा किंवा ब्रशअप करण्यासाठी जे काही आहेत थर्टी टू फोर्टी पॉईंट्स असतील टोटल तुमच्या सिलेबसमध्ये मराठीच्या. सो बघा, हा मराठीचा सिलेबस जो आहे रोज एक पॉईंट जरी तुम्ही कव्हर केला तरी तो थर्टी डेज मध्ये पुढच्या मराठी हा सब्जेक्ट तुमचा कव्हर होऊन जाईल. सेम इंग्लिशच्या बाबतीत पण पहा, इंग्लिश मला वाटतं थोडंसं प्रिपरेशनला आपण जास्त टाइम देऊ डेली टाइम टेबलमध्ये, ठीक आहे. सो थर्टी टू फोर्टी मिनिट्समध्ये मिनिट्स जर तुम्ही डेली मराठीला दिले तरी इनफ होणार आहे आणि रोज एकच पॉईंट तुम्हाला सिलेबस मधला प्रिपेअर करायचा आहे. सो जर हे जर तुम्ही केलं तर थर्टी डेज मध्ये मराठीचा सिलेबस तुमचा कव्हर होऊन जाईल. इंग्लिशचा सिलेबस पण सेम, पण इंग्लिशला थोडासा जास्त वेळ देऊयात, फोर्टी टू सिक्स्टी मिनिट्स म्हणजे एक तास एवढा वेळ तुम्ही इंग्लिशला जर दिला तर डेली तुम्ही जर इंग्लिश प्रिपेअर केलं तर thirty to forty next thirty days मध्ये तुमचं इंग्लिश जे आहे ते देखील प्रिपेअर होणार आहे. सो रोजचा दीड ते दोन तासाचा कालावधी जो असणार आहे तो तुम्हाला नॉन टेक्निकल पोर्शनला द्यायचा आहे. सो that हे दोन जे सब्जेक्ट आहेत ते तुमचे next thirty to thirty five days मध्ये कव्हर होतील. आणि त्याच्यानंतर बघा रिझनिंग आणि मॅथ्स, जर तुमच्याकडे टेक्निकलचा स्टडी करून टाइम थोडाफार उरत असेल तर रिझनिंग आणि मॅथ्सला आतापासूनच सुरुवात करू शकताय. सो याचे टॉपिक कव्हर करायला आणि प्रॅक्टिस करायला तुम्हाला थोडासा जास्त वेळ मिळेल. ऑर एल्स हे थर्टी टू फोर्टी डेज मध्ये हे दोन सब्जेक्ट तुमचे कव्हर कव्हर झाल्यानंतर तुम्ही रिझनिंग आणि मॅथ्स आणि जीके ला जो काही वेळ आहे तो दीड ते दोन तासाचा कालावधी रिझनिंग आणि मॅथ्सला देऊ शकताय. सो डेली वन आवर जर तुम्ही प्रॅक्टिस केली रिझनिंग आणि मॅथ्सची तरी तुम्ही त्याच्यामध्ये जे काही आहे चांगले मार्क्स मिळवू शकताय. आणि जीके बघा, जीके मध्ये काय होणार आहे तर तुमचे चार ते पाच सब्जेक्ट इन्क्लुडेड आहेत. त्याच्यामध्ये पहा हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, पॉलिटी आहे आणि करंट अफेअर्स जे आहे ते तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. आता त्याच्यासाठी स्टँडर्ड रिसोर्स विचारला तर ते पाचवी ते दहावी तुमच्या जे काही स्टेट बोर्ड आहे त्याचे बुक्स तुम्हाला रेफर करायचे आहेत. पण सध्या पाहता कालावधी पाहता तुमच्याकडे तेवढा पुरेसा वेळ अवेलेबल नाहीये, तर मग इझी इझी तुम्ही काय करू शकता तर मार्केटमधलं जीकेचं कोणतंही बुक घेऊ शकता ऑर एल्स अकॅडमीचे जे काही नोट्स आहेत ते तुम्ही पाहू शकताय. सो मला वाटतं जीकेचा जो कम्प्लीट वन लाईनर पोर्शन आहे आणि तुमच्या एक्झाममध्ये जो जीके विचारला जातो तो तेवढासा टफ विचारला जात नाही. त्याच्यामुळे बघा जीकेचं जे बुक आहे ते मला वाटतं two fifty to three hundred पेजेसचं book आहे. डेली तुम्ही टेन पेजेस जरी रीड केले आणि ते रिकॉल करायचा प्रयत्न केला, पण असं करू नका की जीकेचा पोर्शन स्टडी करताना पुढचं पुढचं वाचत चाललाय आणि पाठीमागचं तुम्ही विसरत चाललाय. सो ही जी मिस्टेक आहे ती तुम्हाला टाळायची आहे. आणि जीकेचा जो पोर्शन आहे डेली टेन पेजेस जर जरी तुम्ही कव्हर केले हे दोन सब्जेक्ट कव्हर झाल्यानंतर तरी थर्टी डेज मध्ये तुमचे थ्री हंड्रेड पेजेस जे आहेत ते कव्हर होऊन जातील. सो बघा रिझनिंग आणि मॅथ्स आणि रिझनिंग मॅथ्स आणि जीके हा पोर्शन नेक्स्ट थर्टी डेजमध्ये म्हणजे पुढच्या तीस दिवसांमध्ये तुम्ही तो कव्हर केला आणि daily one to two points असे जरी कव्हर केलं कव्हर करायला सुरू केले आत्तापासून तरी देखील हे तुमचे चार सेक्शन जे आहेत ते पुढच्या साठ दिवसांमध्ये जे आहेत ते कव्हर होणार आहेत. सो बघा, आणि रिमेनिंग त्यानंतर पुढचा जो काही वेळ तुम्हाला मिळणार आहे, मग त्यानंतर बघा वीस दिवस मिळतील किंवा तीस दिवस मिळतील, जे पण मिळतील त्यामध्ये तुम्हाला रिव्हिजन जे आहे ते करायचं आहे जो तुम्ही स्टडी केलेला आहे त्याचं. ठीक आहे. नेक्स्ट बघूया टेक्निकल सेक्शनमध्ये तुम्ही कशा पद्धतीने प्रिपेअर करू शकता. तर टेक्निकलमध्ये तुमचे साठ क्वेश्चन विचारले जातात आणि तुम्हाला जर one sixty five plus marks मिळवायचे असतील तर तुम्हाला fifty to fifty two question जे आहेत ते करेक्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे टेक्निकल सेक्शनमध्ये तुम्हाला हंड्रेड हंड्रेड प्लस मार्क्स जे आहेत ते स्कोअर करायचे आहेत त्या केसमध्ये. सो याच्यामध्ये जर तुम्ही टेक्निकल सिलेबस पाहिला वेबसाईटवरती जाऊन तर मला वाटते twenty to twenty five topic असतील. सो एक टॉपिक जर तुम्ही सिलेबसच्या अकॉर्डिंगली सुरुवात केली टॉपिक्स कव्हर करायला आणि जे काही लेक्चर्समध्ये कव्हर केलेले टॉपिक आहेत त्याच्या थ्रू जरी तुम्ही गेलात तरी तुम्हाला एक टॉपिक कव्हर करायला दोन दिवसांचा वेळ मला वाटतं पुरेसा असेल. सो हे वीस ते पंचवीस टॉपिक्स जे आहेत ते कव्हर करायला तुम्हाला फिफ्टी डेजचा वेळ मिळेल. आणि लक्षात ठेवा, हे जे दोन दिवस तुम्ही एका टॉपिकला अलॉट करताय त्याच्यामध्ये तुम्हाला तो टॉपिक कव्हर करायचा आहे सिलेबसच्या अकॉर्डिंगली. सिलेबसमध्ये जे जे टॉपिक मेन्शन आहेत आणि त्याच्यामध्ये जर सब टॉपिक मेन्शन आहे तर तो सब टॉपिक देखील तुम्हाला कव्हर करायचा आहे. सो पहा, हा सिलेबस मधला टॉपिक असेल, त्यामध्ये त्या दोन दिवसामध्ये तुम्ही काय काय रीड कराल तर तो सिलेबस मधला टॉपिक कम्प्लीट रीड कराल, त्याचे नोट्स रीड कराल रीड कराल. त्यानंतर टॉपिक डिफिकल्ट वाटत असाल तर तुम्हाला तुमचे स्वतःचे शॉर्ट नोट्स देखील त्यावरती बनवावे लागतील. आणि त्याच्यानंतर पहा, जे काही एमसीक्यू दिलेले आहेत किंवा एमसीक्यूचा शॉर्ट टेस्ट सिरीज असणार आहेत, पर्टिक्युलर टॉपिक वाईज जे काही टेस्ट सिरीज असणार आहेत ती पण तुम्हाला त्या दोन दिवसामध्ये सॉल्व्ह करायची आहे. बघा, एकच टॉपिक जर तुम्ही कव्हर करत असाल दोन दिवसांमध्ये तर तुम्हाला एवढा स्टडी तर करावाच लागणार आहे मिनिमम, जर तुम्हाला सिलेक्ट व्हायचं असेल तर. ठीक आहे. सो बघा, सिलेबस झाला तुमचा, नोट्स झाले, एमसीक्यू कव्हर होतील आणि सॅटर्डे संडे जे आहेत तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. सो या पद्धतीने जर तुम्ही one topic at at a time असं करत किंवा वन टॉपिक अ डे असा जर स्टडी करायला लागला तर पुढच्या फिफ्टी डेजमध्ये जवळपास तुमचा जो टेक्निकलचा सिलेबस आहे तो कव्हर होऊन जाणार आहे. मग आता फिफ्टी डेजमध्ये तुमचा टेक्निकल सिलेबस कव्हर झाला, fifty to fifty five डेजमध्ये तुमचा नॉन टेक्निकलचा वन टॉपिक अ डे असं करून करून तुमचा सिलेबस नॉन टेक्निकलचा पण कव्हर होऊन जाईल पुढच्या पन्नास दिवसांमध्ये. ठीक आहे. सो रिमेनिंग जे काही डेज मिळतील आपल्याला पुढचे जे काही वीस दिवस असतील, तीस दिवस असतील, ते तुम्हाला कम्प्लिटली रिव्हिजन करायचं आहे technical section plus non technical सेक्शनचं. पहिल्यांदा हे तरी कव्हर करून घ्या आणि त्याच्यानंतर बघा तुमचं टार्गेट असं असलं पाहिजे की टेक्निकल सेक्शन मधून fifty to fifty five fifty two question जे आहेत ते तुमचे करेक्ट झाले पाहिजेत आणि नॉन टेक्निकल सेक्शन मधले पहा thirty to thirty five question thirty five क्वेश्चनच्या आसपास जे आहेत तुमचे कव्हर झाले पाहिजेत. सो थर्टी फाईव्हचे सेव्हन्टी मार्क्स आणि फिफ्टीचे हंड्रेड मार्क्स म्हणजे वन सिक्स्टी फाईव्ह प्लस सोडा, तुमचे one seventy one seventy plus जे आहे ते मार्क्स तुम्ही स्कोअर करू शकणार आहात जर ही स्ट्रॅटेजी फॉलो केली तर. स्ट्रॅटेजी डिफिकल्ट नाहीये. तुम्हाला एक पॉईंट डेली जो आहे प्रत्येक टॉपिकचा कव्हर करायचा आहे, पण एक टॉपिक एक पॉईंट डेली हे तुम्हाला कन्सिस्टन्सीने करावं लागणार आहे. आज कंटाळा आला मग उद्या करूया, असं जर तुम्ही करत राहिला तर त्यांनी काय होईल, तुमचे बॅकलॉग लागत लागत राहतील आणि आता तेवढासा वेळ तुमच्याकडे शिल्लक नाहीये. त्याच्यामुळे जर तुम्हाला आता स्टडी करून एक्झाम क्लिअर करायची असेल तर तुम्हाला डिसिप्लिननी स्टडी करणं गरजेचं आहे. रोज एक टॉपिक जो आहे तो कव्हर करणं गरजेचं आहे टेक्निकल सेक्शनचा, आणि नॉन टेक मधले दोन टॉपिक करावे लागतील मला वाटतं. मराठी आणि इंग्लिशचं करत असाल किंवा मराठी रिझनिंग हे तुम्हाला पेअर वाईज कोणतं बेटर वाटतं ते तुम्ही ठरवू शकताय. सो मराठी आणि रिझनिंग सोबत जर कव्हर करत असाल तर अर्धा ते चाळीस मिनिटं तुम्ही मराठीला देऊ शकताय, एक तास मॅथ्स रिझनिंगला देऊ शकताय. सो हे जे काही आहे ते तुम्ही एका दिवसात कव्हर करू शकताय. सो अशा पद्धतीने जर तुम्ही स्टडी केला तर डेफिनेटली तुम्हाला जे काही आहे वन सेव्हन्टी प्लस स्कोअर तुम्ही डेफिनेटली स्कोअर करू शकताय. हे झालं पहिल्या फिफ्टी डेजचं तुमचा प्लॅन. त्याच्यानंतर रिव्हिजनचा प्लॅन कसा करायला पाहिजे, त्यामध्ये कशा पद्धतीने रिवाइज केल्यानंतर तुमचे जे काही आहे ॲक्युरेसी वाढेल, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. ठीक आहे. सो बघा, अकॅडमीमध्ये एएनएम आणि जीएनएम साठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि फार्मसिस्ट या पोस्टसाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहेत. सो या सगळ्या बॅचमध्ये जो सिलेबस आहे तो कम्प्लीट तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली कव्हर केलं जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते देखील तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि पहा, जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ज्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही ठरवता की एक्झाममध्ये कशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, सो त्याचं देखील डिटेल अनालिसिस तुम्हाला या बॅचेसमध्ये प्रोव्हाइड केलं जाणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही नवी मुंबई महानगरपालिका किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामधल्या असलेल्या ज्या पोस्ट आहेत त्या जर टार्गेट करत असाल तर तुम्ही बॅच डेफिनेटली जॉईन करून घ्या. तुमचे जे सिलेक्शनचे चान्सेस आहेत ते इन्क्रीज होतील. सो त्या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. सो पहा, ही स्ट्रॅटेजी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना पण शेअर करा आणि नेक्स्ट अपकमिंग व्हिडिओजमध्ये आपण पाहूयात की हे फिफ्टी डेजमध्ये तुमचं प्रिपरेशन कव्हर झाल्यानंतर कशा पद्धतीने तुम्ही रिव्हिजन करू शकणार आहात इफेक्टिव्ह. चला, thank you.